तीस डिसेंबर दोन हजार बावीसला एक बातमी आली होती, भारताचा विकेटकीपर बॅटर रिषभ पंतच्या कारचा ऍक्सिडेंट झाल्याची. त्याच्या कारची अवस्था बघून अनेकांना दोन प्रश्न पडले होते. पंत पुन्हा क्रिकेट खेळेल का? पंत पुन्हा स्वतःच्या पायावर उभा राहील का? कट टू एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, रिषभ पंत स्वतःच्या पायावर उभा राहिला होता. रिषभ पंत क्रिकेट खेळत होता. विशेष गोष्ट ही होती की त्याच्यासाठी सगळ्या चेपॉक स्टेडियम मधले प्रेक्षक टाळ्या वाजवत उभे होते. अपघातामधून थोडक्यात वाचलेल्या रिषभ पंतनं टेस्ट मॅच मध्ये सेंचुरी केली होती. आपल्या कमबॅक टेस्टमध्ये आपली टीम अवघड सिच्युएशनमध्ये असताना पंत खेळला आणि स्टार झाला. बांगलादेश विरुद्धच्या चेन्नई टेस्टमध्ये सेंचुरी करून रिषभ पंतनं एम एस धोनीशी बरोबरी केली आहे. पण त्या एका रेकॉर्डमध्ये धोनीच्या बरोबरीचा स्टार झालाय. पण त्या पलीकडे पंतच्या या सेंचुरीचं महत्व काय आहे, पंतनं एका इनिंगमधून नेमकं काय साध्य केलंय त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये ऍक्सिडेंट झाल्यानंतर पंत तेवीस मार्च दोन हजार चोवीस ला त्याची I P L team Delhi Capitals कडून खेळला. त्या मॅच मध्ये त्याला तेरा बॉलमध्ये अठरा रन्स करता आले. त्या सीझन मध्ये तो दिल्लीचा कॅप्टन सुद्धा होता, पण दिल्लीला अपेक्षित कामगिरी करता आली नाही. पण त्यानंतर वर्ल्ड कप सुद्धा खेळला, पण फायनलमध्ये त्याचं अपयश अनेकांच्या डोळ्यावर आलं. पंतनं कमबॅक तर केलं होतं, पण त्याला पंत स्टाईल खेळता आलं नव्हतं. पण अर्थातच बीसीसीआयनं त्याला बॅक केलं, त्याला चान्स मिळत गेले आणि रिषभ पंत बांगलादेश विरुद्ध टेस्ट मॅच खेळण्यासाठी उभा राहिला. इंटरेस्टिंग गोष्ट ही होती की ऍक्सिडेंट व्हायच्या आधी पंत बांगलादेश विरुद्धच टेस्ट मॅच खेळला होता. शेवटच्या मॅचमध्ये त्यानं त्र्याण्णव रन्स केले होते. त्यानंतर जवळपास सातशे दिवस रिषभ पंत टेस्ट क्रिकेट पासून लांब होता. चेन्नईच्या पिचवर पहिल्या इनिंगमध्ये इंडियन टीमची अवस्था जरा नाजूक होती. रोहित, कोहली आणि गिलनं स्वस्तात कल्टी मारली होती. रन्स होणं गरजेचं होतं. पंत आणि जयस्वाल उभे राहिले, बोर्डावर रन्स यायला लागले आणि तेवढ्यात रिषभ पंत आउट झाला. तेही गरज नसताना चुकीच्या टायमिंगवर शॉट खेळून. त्याचा स्कोर एकोणचाळीस रन्स होता, पण त्याच्या स्कोरपेक्षा जास्त चर्चा झाली ती पंत पुन्हा एकदा बेजबाबदारपणे खेळल्याची. पहिल्या इनिंगला अश्विननं सेंचुरी केली, जडेजानं फाईट बॅक इनिंग खेळली म्हणून टीम इंडिया टिकली. अश्विनच्या बॅटिंग पुढं पंतची कमबॅक टेस्टमधली बॅटिंग झाकोळली गेली आणि पंतही फार विशेष खेळला नव्हता. मग आली दुसरी इनिंग. बांगलादेशला स्वस्तात खोलल्यानं भारताकडं चांगलं लीड होतं, हातात बराच वेळ होता, पण तरीही रोहित आणि कोहली पुन्हा चुकले. त्यात गिलच्या जागी जयस्वालचं नाव ऍड झालं. दुसऱ्या दिवशीचा खेळ संपेपर्यंत रिषभ पंत आणि शुभमन गिल ग्राउंडवर टिचून उभे राहिले. तिसऱ्या दिवशी स्कोर कार्ड सेम होतं, पण मॅच मधली परिस्थिती बदलली होती. झालं असं होतं की मॅचच्या चौथ्या आणि पाचव्या दिवशी पाऊस पडणार असा अंदाज हवामान विभागानं दिला होता. त्यामुळं टीम इंडियाला तिसऱ्या दिवशीच मॅच संपवण्याचा चान्स घ्यायचा होता. पण या दोन रिस्क होत्या. मॅच लवकर संपवायच्या नादात बांगलादेशला सोपं टार्गेट मिळालं तर, आणि पिच बॅटिंगला सोपं असताना बांगलादेशची इनिंग सुरू झाली तर. दोन्हीचं उत्तर एकच होतं, तिसऱ्या दिवशी टी पर्यंत खेळायचं आणि बांगलादेशला मोठं टार्गेट द्यायचं. आता प्रामाणिकपणे सांगा, अशा सिच्युएशनमध्ये समोर बांगलादेशचे बॉलर्स असताना रिषभ पंत बॅटिंगला असेल तर आपण अपेक्षा काय करू शकतो? तर पहिल्या ओव्हर पासून चोपकाम, समोर स्पिनर द्या, पेसर द्या, नाहीतर ऑस्ट्रेलियाकडून आणून नेथन लायन द्या. पंतचा पट्टा घुमायला लागला की कुणालाच सुट्टी नाही. पण बांगलादेश विरुद्धच्या टेस्टमध्ये पंत अगदी उलटा खेळला. त्यानं शांतपणे खराब बॉल पडायची वाट पाहिली, थोडाफार डिफेन्स केला, त्याचा नॅचरल गुण म्हणून माहिती नसलेले पेशन्स दाखवले. दुसरी बाजू गिलनं भक्कमपणे लावून धरल्यावर पंतनं हात खोलायला सुरुवात केली. पण तरीही पंतला आपली फिफ्टी पूर्ण करायला अठ्ठ्याऐंशी बॉल लागले, ज्यात चार फोर होत्या आणि फक्त दोन सिक्स. पंतनं पन्नास तर पूर्ण केला, पण रिषभ पंत स्टाईलमध्ये नाही. पण तिसऱ्या दिवशीची लंचची वेळ जशी जवळ येत गेली तसा पंतनं गिअर बदलला. खरं तर ब्रेक जवळ असताना बॅटर जरा सावधपणे खेळतात, विकेट जाणार नाही यावर लक्ष ठेवून असतात. पण बाकीच्यांना लागू होणारे नियम रिषभ पंतला लागू होत नाहीत. हा गडी भिडत राहिला, त्यात त्याचा एक कॅच सुटला, धोक्याची घंटा वाजली. पंतनं आणखी दोन फोर मारून घंटेचा आवाज शांत केला. लंचच्या आधी तो सेंचुरी पासून अठरा रन्स लांब होता. पुन्हा मॅच सुरू झाली आणि यावेळी पंतनं वाट पाहिली नाही. त्यानं शाकिबला डोक्यावरून सिक्स मारला, मग एक फोर खेचली. त्याची खासियत असलेला रॅम शॉटही आला. नव्याण्णव वर असताना तीन बॉल डॉट खेळणाऱ्या पंतनं डबल घेत सेंचुरी पूर्ण केली आणि पुन्हा तडाखा द्यायला सुरुवात केली. लंच नंतर शुभमन गिलनं एक रन केला होता आणि त्याच्या मागे असणाऱ्या पंतची सेंचुरी पूर्ण झाली होती. अठ्ठ्याऐंशी बॉलमध्ये फिफ्टी केल्यावर सेंचुरी करायला त्याने एकशे चोवीस बॉल घेतले, म्हणजेच पुढचे पन्नास रन्स त्यानं छत्तीस बॉलमध्ये केले, तेही टेस्ट मॅच मध्ये. पंत एकशे अठरावर आउट झाला. त्यानंतर गिलनं सेंचुरी केली आणि टीम इंडियानं पाचशे पंधरा रन्सचं टार्गेट बांगलादेशला दिलं. या सेकंड इनिंगमध्ये पंतनं एका हातानं सिक्स खेचला, त्याचा ट्रेडमार्क रॅम शॉट मारला. टीमला सगळ्यात जास्त गरज असताना, रन्स होणं महत्वाचं असताना रिषभ पंत उभा राहिला टीमसाठी. त्याच्या आणि गिलच्या पार्टनरशिपनं फक्त रन्स जोडले नाहीत तर भारताच्या बॅटिंग लाईनअपला हवा असलेला बूस्ट मिळवून दिला. पहिल्या इनिंगला अश्विन आणि जड्डू उभे राहिले असले तरी टॉप किंवा मिडल ऑर्डर मधल्या कोणीतरी जीव तोडून खेळणं महत्वाचं होतं. रिषभ पंतनं हेच केलं. त्यानं बांगलादेशी पेसर्सचा कॉन्फिडन्स खच्ची केला. स्पिनर्सला आपण तुम्हाला गिनत सुद्धा नाही हे दाखवून दिलं आणि जिंकायची एक स्टेप सोपी केली, खास रिषभ पंत स्टाईलनं. पंतच्या या सेंचुरी नंतर सगळ्यात जास्त चर्चा कशाची होत असेल तर त्यानं धोनीच्या रेकॉर्डची बरोबरी केल्याची. टेस्ट क्रिकेटमध्ये भारताचा विकेट किपर म्हणून धोनीच्या नावावर सहा सेंचुरीज आहेत आणि आता रिषभ पंतच्याही. धोनीनं हे रेकॉर्ड नव्वद टेस्ट मॅचेसमध्ये केलं आणि रिषभ पंतनं फक्त पस्तीस. त्याच्या नावावर इंग्लंड, साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या तिन्ही देशात केलेल्या सेंचुरीज आहेत. तो नर्वस नाईन्टीज मध्ये सहा वेळा आउट झालाय आणि करिअरच्या पीकवर असताना दोन वर्ष बाहेर सुद्धा बसलाय.
पंतनं धोनीशी बरोबरी करणं हे फक्त आकड्यांच्या हिशोबात पाहून चालत नाही, याला आणखी एक अँगल आहे, रिषभ पंतचं भविष्य. पंत धोनीसारखाच अटॅकिंग प्लेअर आहे, पण पंत आल्या बॉलपासून अटॅक करायला सुरुवात करू शकतो, ही त्याची खासियत. पण तो चांगला टीम प्लेअर आहे, चांगला कॅप्टन होण्याच्या मार्गावर आहे. रोहित ही किंवा आणखी एक वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची सायकल झाल्यानंतर कॅप्टन्सीवरून बाजूला होण्याची शक्यता आहे. जडेजा आणि अश्विनही त्याच रस्त्यावर आहेत, त्यामुळं नवा कॅप्टन यंगस्टर असणार हे नक्की. मग तो कॅप्टन म्हणून रेसमध्ये अय्यर, राहुल, बुमरा आणि पंत अशी चार नावं आहेत. यात अय्यर आणि राहुलची टीम मधली जागा तळ्यात मळ्यात आहे, ज्यामुळे रेस उरते बुमरा आणि पंतमध्ये. आता टीम इंडियाचा पेस बॉलरला कॅप्टन करायचा आणि टीम इंडियाचा विकेट किपरला कॅप्टन करायचा इतिहास पाहता पारडं रिषभ पंतचं जड होतं. त्यात पंतच्या बाजूनं वय आहे, स्किल आहे आणि कुठल्याही परिस्थितीला नडायची डेअरिंग सुद्धा. दोन्हीशी बरोबरी ही रिकामी जागा भरणं अवघड वाटत असलं तरी पंतला चान्स आहे. एक है जो स्टंप के पीछे से मॅच पलट देता है हे पुन्हा म्हणायची संधी देण्याचा. पंतला ते जमलं तर ती स्टोरी ही भारी असेल. अपघातातून बाहेर येत पहिल्याच टेस्ट मॅच मध्ये सेंचुरी मारणाऱ्या रिषभ पंतच्या कमबॅक इतकीच.